मला वाटते आताही मोदीजीचं सरकार 12-13 पक्षाचं असेल, 20 पक्ष एकत्र झाले. त्याच्या अगोदर काँग्रेसचं सरकार सुद्धा 24-25 पक्ष एकत्र होऊन सरकार स्थापन झालं. तुम्ही आम्ही गावात जरी भांडत असलो तर दिल्लीत मात्र सगळे एकत्र होते. तुम्ही सरपंचासाठी भांडणं सोडत नाही आणि ते पंतप्रधान पदासाठी एकत्र झाल्याशिवाय राहत नाही. तुम्ही गावात भांडायचं आणि तिकडे दिल्लीत त्यांनी एकत्र व्हायचं. हा व्यवस्थित आम्ही पाहतोय का राजकारणामध्ये सत्तेशिवाय काही नाही, हे कित्येकदा या देशात सिद्ध झालेलं आहे. आणि तुम्हाला निष्ठा सांगायची आणि त्यांनी मात्र सगळ्या निष्ठा बाजूला ठेवून सत्ता भोगायची, अशी सगळी एकंदरीत कुठलाही पक्ष याला काही फार दूर राहिलं नाही. कुठला पक्ष कुठल्या पक्षानं जनतेवर निष्ठा ठेवली आणि जनतेवर निष्ठा ठेवून काम केलं असा एखादाही पक्ष भारतात दाखवा, म्हणजे आपलं आयुष्य त्याच्यासाठी गहाण ठेवू आपण. एकही पक्ष आपल्याला असं सापडत नाही. लोकांवरची निष्ठा हा विषय संपलेला आहे. आणि म्हणून काल परवा जर तुम्ही पाहिलं तर मराठी भाषेसाठी मोर्चा न निघता मोर्चा काढायची गरजच पडली नाही, अगोदरच GR रद्द झाला. आता ही मोठी गंमत आहे. भावनेतल्या प्रश्नामध्ये जी ताकद आहे ती हक्काच्या लढाईमध्ये नाही आहे, लक्षात घ्या. भावनेतले काय तर धर्म भावनेमध्ये येतं, जात भावनेमध्ये येतं, भाषा भावनेत येतं. आणि हक्क म्हणजे काय तर मजुरीची मजुरी येतं, शेतीमालाचा भाव येतं, भांडे घासणाऱ्या बाईचा तिचा प्रश्न असतं किंवा ॲटोवाल्याची एखादी वेगळी मागणी असते. हे हक्काची आहे. आम्ही जेवढं काम केलं तेवढा पैसा भेटला पाहिजे. या हक्काच्या लढाया पुऱ्या भारत देश स्वातंत्र्य झाल्यानंतर कधीही पाहिजे तशा त्याला न्याय भेटला नाही, अशी एक व्यवस्था निर्माण झालेली आहे. कारण भावनेतले गेम व्यवस्थित खेळल्या गेले. काय गेम खेळल्या गेले समजा एखाद्या वेळेस मला जॉर्ज फर्नांडिसचं एक भाषण आठवतं, तेव्हा मंडल आयोग आणला होता आणि मंडल आयोगानं पुरा भारत ढवळून निघत होता. त्यावेळेस अडवाणीचा जॉर्ज फर्नांडिसचा फोन झाला. त्यांच्या एका भाषणामध्ये ते उत्तर आलं की आप अगर मंडल आयोग खेलते हो तो हम मंदिर का मुद्दा आगे लाते. आणि याच्यावरचं मोठं संभाषण झालं, कारण जातीच्या मुद्द्याला तोड काय पाहिजे होती तर ते मंदिराची तोड होती.
तुमच्या लक्षात येईन का नाही मला माहित नाही, पण मंडल आयोगामुळे काय झालं का जातीयचं वातावरण तयार झालं. त्याला तोड काय असेल तर त्याचा उतारा काय असणार? तर अडवाणी तेव्हा सांगितलं का तुम कितना भी मंडल आयोग का पत्ता खेलो, हम मंदिर का पत्ता जब खेलेंगे तो लोग मंडल आयोग छोड़ देंगे. नाही लक्षात आलं? म्हणजे आम्ही पाहतोय का एखाद्या जहर सापाचं विष उतराचं असं तर त्याच्यापेक्षा विषारी औषधीची गरज असतं. विष विषाले मारतं. उन्हात आपण चहा जास्त पितो, ऊन उन्हाले मारतं. तशा प्रकारचं व्यवस्थित राजकारण झालं आणि मग मंदिराचा मुद्दा आणला. तेव्हा मंदिराच्या मुद्द्याची काही गरज नव्हती, आणण्याची काही कुठलीही शक्यता नव्हती, पण मंडल आयोगाला तोडण्यासाठी व्यवस्थित मंदिराचा म्हणजे भक्ती म्हणून नाही आणला, लक्षात घ्या, ते राजकारण म्हणून आणलं. तर माझा पक्ष, माझी पार्टी कुठल्या मुद्द्यानं मोठी होतं ते तपासल्या जातं, लक्षात घ्या. त्यांच्याबद्दल त्यांची आस्था असतं का? तर बिलकुल नसतं. त्याच्याबद्दल त्यांच्या भावना असतं का? कोणाला मस्जिदीचं लेनदेन नाही, कोणाला मंदिराचं लेनदेन. लेनदेन आहे फक्त सत्तेचं. सत्ता कशी येईल एवढा प्रश्न महत्वाचा असतो. आणि ते मग आमच्या तुमच्या आमचे बाहेर लोक, आमच्यासारखे लोक डोकं लगेच तुमच्या डोक्यात येऊन जातात, अरे यार बाप मोठा का नेता मोठा? तुम्हाला मग आपल्याच घरचे पोट्टे म्हणते तू काही बाबा काही बोलू नका, तुम्ही जर आमच्या नेत्यावर बोलले तर पहा कधी मारून टाका साहेब. आफूची गोळी आहे. जेवढे पेट्रोल डिझेलनं भडकत नाही तेवढे लोक शब्दानं भडकतात, लक्षात घ्या. आणि हा शब्दाचा खेळ व्यवस्थित खेळला गेला 75 वर्ष. कारण सत्तेसाठी काम नाही करायची गरज आहे, जुबान चलाने की जरूरत. कुठल्याही सत्तेवाल्यानं काम केलंच नाही या देशामध्ये. काल परवा फडणवीस साहेब आणि पाशा पटेल 6,000च्या दिंडीत काढून तुमच्याच गावातून गेले. आता ते पाशा पटेल आम्हाला सांगतात ढेप निर्यात केली म्हणजे भाव वाढत, मग ते 6,000 भाव मागितले का हरामखोरा? हा व्यवस्थित त्यांनी सांगितलं पहिले का सत्ता गेली का मग त्याचा आठवण येते, आणि सत्ता आली का मग ते सगळं विसरून जातं. मूळ मी 14 तारखेला बोलणारच आहो बऱ्याच गोष्टी. आता गरीब गरीब का राहतं आणि श्रीमंत श्रीमंत का होतं, हे फार व्यवस्थित गणित आहे. तो पुंजीवाद मांडला गेला. आता जे कारखानदारीतून जे काही मोठे लोक श्रीमंत झाले, अदानी अबानी, अदानी असेल, अंबानी असेल किंवा त्याच्यासारखे 100 उद्योगपती कसे सुखी झाले, ते काय कष्ट करून झाले का हो? अदानी अंबानीने कोणतं कष्ट केलं? कोणते? फक्त बुद्धी वापरली. आणि बुद्धी कोणती वापरली तर लुटेची.
लूट कशी होईल आणि त्या लुटीतून माझं कसं भलं होईल. श्रीमंत हे श्रीमंती ही कधी कष्टातून आलेली नाही आहे, लक्षात घ्या. तो पोटा पाण्यापुरती ते आले असेल पैसे, पण प्रचंड श्रीमंती हे लुटीतून आलेली आहे, लक्षात ठेवा. मग कामगाराचं काम कमी करायचं, कामगाराकडून अतिरिक्त काम करण्याचा प्रयत्न करून घ्यायचा, 8 तासाचं काम 10 तास वाढवायचं, 12 तास वाढवायचं आणि त्याच्यातून जे काही निर्मिती होईल त्या लुटीतून त्या भांडवलपती आम्ही पाहतो पुंजीपती झाले. ही अवस्थाच आहे. मग शेतकऱ्याची लूट कशी आहे तर तिच्या भावात आहे, त्याच्या साहित्यामध्ये आहे. म्हणजे शेतकऱ्याच्या या एकंदरीत 75 वर्षाच्या कालखंडात जर पाहिलं तुम्ही आणि बारीक विचार केला तर या शेतीतून शेतकरी उभा राहिला नाही, कारखानदार उभा राहिला. हे पाप काँग्रेसने केलं आणि भाजपने केलं. कारखानदारी उभी राहिली, मग बियाण्याचे कारखानदारी वेगळी झाली, औषधीचं कारखानदारी उभी राहिली, त्याच्यात खताची कारखानदारी उभी राहिली. 448 युरियाच्या पोत्याला केंद्र सरकार 1700 रुपये सबसिडी देतं. म्हणजे जे पोतं आम्हाला 448 रुपयामध्ये भेटतं ते तुम्हाला स्वस्त भेटलं पाहिजे म्हणून कारखानदाराच्या हाती पैसे देत, मग शेतकऱ्याच्या हाती का देत नाही? आणि तुम्ही आम्हाला एका इकडे गोमाता वाचवा म्हणता, तर जे काय दूध देत नाही तिला तुम्ही पोसा म्हणता, तर तो पोसण्याचा भार फक्त शेतकऱ्यावरच का? जे वाचवा म्हणते ते का भार घेत नाही? हा प्रश्न महत्वाचा आहे का नाही आहे? हा प्रश्न महत्वाचा आहे. म्हणजे गोमाता आमच्यासाठी माता आहे, ते वाचली पाहिजे आम्हालाही वाटते, पण ते दुधाळू नसल्यानंतर तिला वागवण्याचं किती कठीण जातं, हे फार कठीण आहे. काय वेगळं सांगायची गरज नाही आहे, पण हे आम्हाला सगळं समजतं तुम्हाला, पण तुम्ही काही समजत नाही असे काही तुम्ही नाही आहे, तुम्हाला सगळं समजतंय. पण तुमच्या डोक्यातला आफून गांजा म्हणजे विचाराचा गांजा, तो गांजा परवडला, तो एका घरीच वांदा करतोय, तो जास्तीत जास्त बायकोले ठोकून सहाले. पण समाज जेव्हा गांजा पेते ना तो सगळ्या गावाले देशाले फिटून टाकते, लक्षात. आम्ही धर्माचा गांजा पेलो आहे, आम्ही जातीचा गांजा पेलो आहे. इथं ओबीसी मराठ्याची लढाई मोठी होऊ शकतं, मराठी भाषेची लढाई मोठी होऊ शकतं, मंदिर मस्जिदाची मोठी लढाई मोठी शकतं, पण माझा बाप मरतो त्याची लढाई मोठी का नाही होत याचं आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे. हे आत्मपरीक्षण का करत ना? अरे जेवढे लोक सीमेवर मेले नाही, दंगलीत मेले नाही, त्याच्यापेक्षा जास्त लोक व्यवस्थेनं मारले, हे आम्ही कधी समजून, हे समजून घेण्याची गरज आहे. मित्र, हे जर समजून घेतलं नाही आणि देवावर जर सोडून दिलं छत्रपतीच्या काळात अफजल खानानं पंढरपूरच्या अगोदर तुळजापूर मंदिर तोडलं, ते उद्ध्वस्त केलं आणि छत्रपतीच्या काही मावळ्यानं त्या मंदिरातली मूर्ती लपून ठेवली. पुजारी तर पळाले, पण ज्याच्या मनात ते त्या भवानीबद्दल जी आस्था होती त्यांनी ती सगळी मूर्ती बाहेर घेऊन बसले. आता भवानीचं मंदिर तुटलं, भवानी कुठं आली? विचारात प्रगल्भता पाहिजे, विचारात मजबूती पाहिजे. चमत्कार से काम नहीं होता. आणि जेव्हा विचार जर डोक्यात आला तर ह्या मनगटात आम्ही पाहतोय भवानी आल्याशिवाय राहत नाही. विचार महत्वाचा असतं, भवानी आपोआप येतं. पण विचार जर आम्ही पाहतोय चमत्काराचा ठेवला तर मंदिर वाचलं असतं का? पंढरपूर वाचलं असतं का? कारण आम्ही पाहतोय तो विचार छत्रपतीनं ठेवला का या मंदिरावर आस्था आहे लोकांची. पंढरपूरच्या एकादशीला लोक पायी का जात? कारण त्याला फिरायला मोटरसायकल कुठं आहे, त्याच्याजवळ पैसा कुठं आहे गोव्याला जायला. हा व्यवस्थित विरंगुळा आहे, व्यवस्थित मनोरंजन आहे. भक्तीसोबत त्याचं थोडं मनोरंजन पण होतं. तो गावाच्या बाहेर जाऊन चार गोष्टी शिकतं पण, त्याच्यातून ते पंढरपूर वारी गरिबीतून निर्माण झालेली आहे. आणि म्हणून आम्ही लक्षात घ्या का सांगायचं तात्पर्य असं आहे, सरकार काय कारण मला माहित नाही, ते किती झुकन हे माहित नाही, पण तुम्ही जर एकत्र आले तर बच्चू कडूची गरज पडणार नाही, सरकार झुकल्याशिवाय राहणार. तुम्ही एकत्र येणं महत्वाचं आहे. जो आमच्या डोक्यामध्ये जात, धर्म, पंथ, भाषा टाकण्याचा प्रयत्न होतं, तिथं तुम्ही शेतकरी टाका, सोयाबीनचे भाव टाका, तिथे तुम्ही मजुराची मजुरी टाका. माझ्या गावात दोन समाज आहे, एक आहे शेतकरी समाज आणि दुसरा आहे मजूर समाज, जो भूमिहीन आहे, ज्याच्या घरी शेती पण नाही आहे, तो भूमिहीन असणारा मजूर आणि ज्याच्याजवळ शेती आहे तो शेतकरी, हे दोन घटक एकत्र झाले. म्हणजे राष्ट्र आणि उद्धव ठाकरे जसे एकत्र झाले तसे शेत आणि शेतकरी, मजूर, शेतकरी आणि शेतमजूर जर एकत्र झाले तर मी तुम्हाला सांगतोय कोणाची गरज पडत नाही, कोणाचीच गरज पडत नाही. पण ते आम्हाला एकत्र होऊ देत नाही, कारण तशा प्रकारचे IT sale व्हॉट्सअपवर, मोबाईलवर, हिंदू खतरे में, मुसलमान खतरे में, खतऱ्यात आला का तुमचा मोठा वांदा. बाप मेला असला तरी तो मग तिथे मंदिराचं पहिले पाय, बापाची मौत नंतर कर, त्याला लागन तर मंदिराच्या पायात दाबून टाकू साहेब.
ही जी व्यवस्था जाणीवपूर्वक केली आहे, लक्षात घ्या. जेव्हा टोकावरचं एखादं काम सुरू होतं मजुराचं, कष्टकऱ्यांचं, तेव्हा काही ना काही आणल्या जातं आणि व्यवस्थित आम्हाला त्याच्यापासून दूर केलं जातं, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज तुम्ही पहा, 75 वर्षामध्ये अजूनही घरं पूर्ण नाही झाली. बाबासाहेब आंबेडकरांनी अन्न वस्त्र निवारा या त्या घटनेचं पसायदान होतं, त्या पसायदानामधलं अजूनही वस्त्र तयार आम्ही पाहतोय, निवारा तयार नाही आहे. आणि मी सभागृहात बोलत होतोय, वारंवार बोलत होतोय, अध्यक्ष महोदय तुम्ही शहरात 2.5 लाखाचं घर देता, गावातल्या लोकांना 1.25 लाख करून देता. योजना सारखीच आहे हो, पंतप्रधान आवास योजना, आणि शासन करणारे एकच आहे, ते लिहिणारे एकच आहे, पण पैसे अलग अलग आहे. शहरातल्या लोकांना 2.5 लाखाचं घर आहे आणि गावातल्या लोकांना, या बसावर, आणि गावातल्या लोकांना 1.25 लाखाचं घर आहे. मी सभागृहात एवढं बोललो आणि आमच्या आंदोलनात मुद्दा घेतला, किंवा काय झाली भांडल्यानं वांदा काय आम्ही पाहतो काय हाती भेटलं, तर आता 1.25 लाखाचं घर 2 लाखात झालं, कारण तो आम्ही त्या पद्धतीनं मांडला. आमचं म्हणणं आहे का लढाई पैशाची आहे. पैसा हा या जीवनातलं, तुमच्या आमच्या जीवनातलं अंतिम सत्य आहे. जरी लोक म्हणते पैशासाठी मरतं काय बे, पैसे तर कोंबडी खात नाही, पण कोंबडी पैशाशिवाय भेटत नाही ना, फुकट थोडी भेटते ते, ते तर चोरून आणावं लागत. आणि मग तुम्हाला आम्हाला सांगितलं जातं, अरे पैसा तर कोंबडी खात नाही, आपल्याला वाटते हो बरोबर आहे, आपण काय खाऊ. आता ही व्यवस्था सगळं भांडण येऊन पडतं पैशाच्या ह्याच्यात, आणि पैसा आम्ही काही फुकट मागत नाही, हक्कानं मागतोय, हक्काची लढाई आहे. आता आमच्या आंदोलनाला पहिला काय फायदा झाला, तर पहिला फायदा झाला बजेटमधला जो व्यापारी आणि कमिशन खोरांना पैसे जात होता तो पैसा आता गावात तुमच्या गरीब घरकाम बांधणाऱ्या लोकांना येणार आहे. हे आमच्या आंदोलनातलं पहिलं यश आहे. हम पैसे देने वाले आपको, आम्ही तुम्हाला पैसा द्यासाठी आलेलो आहोत, जे काही लोक लपून ठेवलेलं आहे. तुम्हाला लक्षात नाही आलं का, का कोणाच्या एकाच्याच घरी जर माल लपला असेल तर पहिले लोक त्याच्यावर काय टाकायचंय, डाकू होते ना पहिले, एकाच्याच घरी पैसा होता, ते बँकेत आता सगळ्याच्या एकूण तो फिरत आहे थोडासा. आम्ही तो बजेटमधला पैसा गरीबाच्या घरापर्यंत आणायचा आहे आणि त्याच्या हक्काचा पैसा आणायचा आहे, फुकटचा आणायचा नाही. कर्जमाफी मूळ आमची मागणीच नाही आहे, हे तर लुटीतून आली. मला पत्रकारांना विचारलं तर 2 वेळा कर्जमाफी केली, अधिक कशाला कर्जमाफी? म्हटलं जेवढे वेळा लुटान तेवढ्या वेळा कर्जमाफी, लुटना बंद करो, कर्जमाफी हम ही आपको कर्जा देते हैं, लुटना बंद करना.
ह्या माईक जर मी दोनदा तोडला तर दोनदा भरून द्यावं लागेल का नाही लागेल? विचारा त्या याले लाऊडस्पीकरवाल्याला. हा दोनदा तोडला तर दोनदा भरून द्यायचं, चारदा तोडला तर चारदा भरून द्यावं लागेल. सरळ गोष्ट आहे. आणि तुम्ही जेवढे जेवढे जाऊ लुटा तेवढे तेवढ्या वेळा तुम्हाला कर्जमाफी द्यावं लागेल. दिले नाही तर तुमच्या बापाकडून वसूल केल्याशिवाय राहणार नाही. ह्या भूमिका आम्हाला घ्यावं लागेल. आणि मग आता पक्षविरहित आम्हाला चालता येतं का? थोडीशी जात आणि धर्म बाजूला ठेवून आम्हाला याच्या आंदोलनात येता येतं का? हा प्रश्न तुम्ही तुम्हाला विचारा. म्हणजे आजकाल तर बॅनरवर कोणत्या महापुरुषाचे फोटो लावले, आपल्या माणसाचा फोटो लावला का नाही लावला, इथपर्यंत आमचं डोकं गेलं. ते कसं काढणार हो? कसं निघणार आहे तुमच्या डोक्यात? मग बच्चू कडू कोणत्या जातीचा आहे? तो आपला गेम लावायला तर नाही आला, आपल्या जातीचं काय त्याच्यात? आता हे जर तुमच्या डोक्यात जर असलं तर लढाई होऊ शकते का हो? हे नाही होऊ शकत. मी तर पहिलेच सांगितलं का बच्चू कडू उभा राहिला तर त्याला मत मारू नका, पण आंदोलन करत असाल तर आम्ही पाहतो अख्खे दुःख बाजूला ठेवून आम्ही हजर झाल्याशिवाय राहू नका, हेच सांगायला आम्ही आलो. बच्चू कडूच्या मताला काही खरं त्याच्या काही आमदारकीला काही फार महत्व नाही आहे. आम्ही आमदार नसल्यावरही कालच्या सभागृहामध्ये 12 मंत्रीच्या बैठक झाली तेव्हा सभागृहात एकही मंत्री नव्हता. म्हणजे जे तेले जमलं नाही ते आपण बाहेर राहून जमवलं ना, त्याला आता ताकद आली आहे. आणि मग या पदयात्रा कोण काढली, आपण अन्नत्याग आंदोलन कोण करतो, चक्काजाम कोण सरळ करत नाही. लक्षात घ्या, गांधीजीनं जो प्रकार केला होता, पहिले तर समर्पित भावना, त्याग की भावना, बलिदान की भावना, आम्ही ते 7 दिवस उपाशी राहून तुम्हाला दाखवलं आहे. अन्नाचा कण न खाता. आता या सगळ्या समर्पित भावनेला म्हणजे शेतकरी शेतमजुराच्या प्रश्नाला लोक किती जमा होते. हे पोलीसवाले आले असेल ते तिकडे बसले आहे. हे काही तुमच्या काय तुम्ही गोरे आहे का पांढरे आहे का पाहिले आले का? ते तुमची संख्या पाहिले आले. कितना दम है भाई इसमें, अगर दम नहीं है तो फिर बता देंगे. हा काही कामाचं नाही आहे ते, ते काय 4-5 लोक होते बस, त्याचं गुंडाळलं काम. आखरी रिपोर्टिंग सरकार कहाँ दबती है? बच्चू कडू एकट्याला घाबरते का सरकार? सरकार महापेक्षा तुम्हाला घाबरवते आणि तुम्ही एकत्र झाले तर हे सांगतोय, हे एका दिवशी तालावर येईल, हे एका दिवशी तालावर येईल. पैसे नाही आहे का गव्हर्नमेंट जवळ असं म्हणायचं का तुमच्याजवळ?
7.5 लाख करोडचं बजेट मांडलं अजितदादानं. किती? 7.5 लाख करोड. पुऱ्या अमरावती यवतमाळ जिल्ह्यात घरोघरी पैसे ठेवले, एवढे पैसे शंभराच्या नोटा पुऱ्या यवतमाळ जिल्ह्यात घर डच भरून जाईल. किती पैसा? एवढा पैसा. पैसे नाही आहे अशातला भाग नाही आहे, पण ते पैसे कोणासाठी आहे आणि कोणासाठी नाही आहे हे पहिले लक्षात घ्या. पैसे तुमच्यासाठी नाही आहे. 3.5 लाख कोटीमध्ये 3 लाख कोटी जे खर्च होतं ते नोकरी कर्मचारी पगार अधिकाऱ्याचा आमदाराचा गिमदाराचा त्याचा काय व्याज गीज काय असेल त्याचे भत्ता गित्ता सगळं डिझेल गिझल पेट्रोल पाणी आणि त्या ऑफिस गिफिसचा खर्च 3 लाखावर. राहिले किती हो? 20 लाख लोक आहे. 20 लाखावर खर्च किती झाला भाऊ? 3 लाख कोटी. आणि आपली संख्या 7 कोटीच्या जवळपास आहे. शेतकरी शेतमजूर पकडला तर आपल्यावर खर्च किती आहे? 19,000 कोटी. मग पैसा गेला कुठं? आता हे झाले कर्मचारी अधिकारी, ते काम करतात दिले, ठीक आहे. मग उरलेले 3.5 लाख कोटी आहे का नाही? 3.5 लाख कोटी कोणासाठी खर्च होते? शक्तीपीठ. शक्तीपीठमध्ये 80,000 कोटीचं बजेट आहे. तुम्हाला इतकं चांगलं वाटतंय का सरकार? बा देवेंद्रजी एक खडकूही खाणार नाही बरं? हो हो, बिलकुल नाही. ज्या ज्या भागातून हा रोड जाईल काहीच कोणाला भेटणार नाही, सगळे पैसे रस्त्यावर लावून. असं वाटतंय का कोणाला? कोणी वाटतंय का कोणाला? सांगा बरं. असं काय आहे, तुम्ही बजेट समजून घ्या. बजेट काय? 3 लाख गेले, 3 लाख कोटी गेले, राहिलेले 3 लाख कोटी, त्याच्यातलं 2.5 लाख कोटीचं टेंडर होते. 2.5 लाख कोटीचं काय होतं? टेंडर. टेंडर होते म्हणजे काय होते? एक पैसाही खाता येत, बरोबर आहे ना? बरोबर आहे. टेंडर होते म्हणजे काय होते? व्यवस्था होते. 80,000 कोटीमध्ये 10,000 कोटीची गफलत आहे. जेवढा पैसा शेतकऱ्याला भेटत नाही त्याच्यापेक्षा जास्त पैसा कमिशन आहे. और बजट में यही पैसा ज्यादा दिया जाता है. इथंच पैसा जास्त खर्च होते, कारण पार्टी चालवा लागते, निवडणूक आली का कोंबडं कापा लागते, बोकडा द्यावं लागतं, दारू द्यावं लागतं, बॅनर लावावं लागते, सभा घ्यावं लागते, मोठे कारस्थान करावं लागतं. हा पैसा येते कुठं? कोणत्या पार्टीतला माणूस कामाला जाते पैसा येते म्हणून? पैसे आले कुठे पार्टीकडून? पार्टीत पैसे आले कसे? या 2.5 ते 3 कोटीच्या व्यवस्थेत आता 7 ते 8 कोटी जनतेसाठी फक्त 19,000 20,000 कोटी ठेवल्या गेल्या. गेम इथं बघितला, तामिळनाडूच्या सरकारनं 3.5 लाख कोटीचं बजेट मांडलं, तामिळनाडून कर्नाटकनं.
आणि 3.5 लाख कोटीच्या बजेटमध्ये 45,000 कोटी शेतकऱ्यासाठी ठेवले. किती ठेवले? 45,000. महाराष्ट्राचं बजेट दुप्पट आहे, 7.5 लाख कोटीचं बजेट आहे आणि शेतकऱ्यासाठी पैसे ठेवले 19,000. बजेट आमचं जास्त, तरतूद आमची कमी. सांगायचं तात्पर्य आहे का मी बऱ्याच गोष्टी बाकीच्या आपण 14ला सांगू, पण तुमची सगळ्याची तयारी आहे का? पदयात्रा काढाव का नाही काढाव? काय आवाज मोठा आहे तुमचा संजय भाऊ, जबरदस्तीचाच सौदा आहे. कायले काढता बच्चू भाऊ, होऊ दे ना, घेऊ दे ना टोले सहाले. अरे काढायचा का काय काढायची? मागून तर काहीच आवाज नाही आला, ते पक्के पार्टीचे दिसून आले मला. काढायची का पदयात्रा? नाही? आणि मग काढली तर मग तुमचं असं म्हणणं आहे तू घेतो टोले, आम्ही घरी राहीन बा. तुम्हाला सगळ्याला हजर राहावं लागेल. आणि मला नक्की माहित आहे आम्ही हे पदयात्रा का काढतोय. या यात्रेमध्ये जर जमा वाढला, तुम्ही जरांगे पाटलाच्या सभेमध्ये जेव्हा 5-5 लोक हजर झाले तेव्हा सगळं मंत्रिमंडळ कुठं जात जाय? कुठं जात जाय? जरांगेच्या उपोषणावर. ते जरांगेची ताकद नव्हती, ती त्या लोकांची ताकद. उद्या जर या पदयात्रेमध्ये उद्या इथे जर 50-60 हजार लोक जमा झाले तर सरकार काय म्हणून कर्जमाफी देतो आणि हमी भाव देतो साहेब. पण तुमचं काय, तुम्ही टाळ्या गिड्या वाजवता आणि घरी गेल्यावर म्हणता अबे मला मामाच तर का आमदार आहे आणि आपण कसं विरोधात जाऊ, घे मग टोले, त्या मामाले माग पैसे. वांदा काय आमचा का? आमचं सगळं गणित कसं अटकते? इथं अटकते. मावशी आहे, मामा आहे, काका आहे, जातीचा आहे, धर्माचा आहे, पंथाचा आहे. भाऊ तुकडोजी महाराजनं काय म्हटलं? सोन्या चांदीचा देव तेले कोणाचं भेव? चोराचं भेव. आणि लाकडाचा देव तेले कोणाचं भेव आहे? अग्नीचं भेव. राजकारणी देव तेले मताचं भेव. ठपका. मी सांगतोय, तुम्ही जेव्हा हुशार व्हाल मतामध्ये, आंदोलन करायची गरजच नाही, आमच्यासारख्याला पायपीट करायची गरज नाही. तुम्ही सांगा कुठल्या निवडणुकीत तुम्ही भाव मागितले उमेदवाराले? कोई आहे? कोण भाव मागितले? परत जाऊ द्या भाव, शाळेतले निधी तरी मागितला का हो तुम्ही?
आम्ही काय मागितलं? अहो, आमच्या समाजाचं समाज मंदिर दे, लागन तर पत्ते खेळत पण समाज मंदिर दे, मग तुला मत देतो. बरोबर आहे का नाही? खोटं बोलतो का? अरे बोला ना, बरोबर आहे. म्हणजे आम्ही असं कधी म्हटलं का हो? का एखादा आमदार आला गावात, एखादा खासदार आला मत मागाले, तर सांगा हे पाय सोयाबीनला 7,000 भाव देशील तर तुला मत देतो, दाखवून देतो सायाने. नाही म्हटलं, कारण आम्हाला गुंतून ठेवलं ना. अबे आपल्या जातीचा माणूस आहे असं बोलल्यानं जमन का? म्हणजे त्या एकाच भलं एकाले जातीतल्या एका माणसाला आमदार करायसाठी सगळी जात उघड्यावर पडली तर चालत. बरोबर आहे, असंच आहे ना. कुठल्या जातीचे पकडा, एका जातीचं नाही म्हणत मी, सगळ्या जातीचं गणित असंच आहे. महाजातीचं आहे ना विषय संपला, महापार्टीचं सरकार आहे ना, मग लोक मेले तरी बेहतर, पण पार्टीला काही बोलून तर पाहिजे कधी, पार्टीला बोललेलं जमत नाही. ही व्यवस्था आम्हाला मारते. आमची भीती संपलेली आहे, आमची भीती संपलेली आहे. मी विधानसभेत बोलत होतो, शेवटचं सांगतो, विधानसभेत बोलत असताना मागचा एक आमदार होता आणि त्यानं मला चिठ्ठी दिली आणि बच्चू हे बोला ना म्हणे, तर तू कोण नाही बोलत, पण तिकीट पाहिजे ना म्हणे. म्हटलं संपला ना विषय, विषय संपला. म्हटलं काय, त्याला भीती खायची होती का मी जर सरकारच्या विरोधात बोललो माया मला तिकीट भेटणार. तुमची भीती आहे का? तुमची भीती असते त्यांना काय म्हटलं असतं, सरकार गेलं चुलीत, पक्ष गेला चुलीत, मी माझ्या लोकांसाठी बोलल्याशिवाय राहणार नाही. हा आवाज आमदाराच्या तोंडात आला पाहिजे. हे जेव्हा तोंडात येईल, आणि हे का येत नाही तर त्याला माहित आहे गावात सगळे पिलांटू गुलामीची अवलाद बसलेली आहे. अर्धे बीजेपीचे, अर्धे काँग्रेसचे, अर्धे प्रहारचे, अर्धे राष्ट्रवादीचे, हे साले सब गुलाम है, तिकीट जब आती है इनको दौड़ना पड़ता है. मतदाराचा प्रभाव राहिला कुठं राव? मतदाराचा प्रभाव संपला आहे, कारण तुम्हाला पक्षाचं केलं आहे. मग एक शेतकरी ओबीसी झाला, दुसरा तेली झाला, माळी झाला, वंजारी झाला, बंजारा झाला, मराठा झाला, पाटील झाला, देशमुख झाला. शेतकरी राहिला कुठं उरलेला? राष्ट्रवादीत गेला, बीजेपीत गेला, काँग्रेसमध्ये गेला, बोंबला मावर. राहिलं कुठे शेतकरी? शेतकरी हिंदू झाला, मुसलमान झाला, बौद्ध झाला, निळ्याचा झाला, भगव्याचा झाला, हिरव्याचा झाला, शेतकरी संपवला आहे.